नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि थेट कोकणातून तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर सध्या आता कोकणामध्ये भात शेतीचाच सीझन चालू आहे. आपली लावणी लावून साधारण 3 महिने झालेत आणि आता थोडी एकदम खालीच राहिली होती, परंतु जो काही मागील 10 एक दिवसात पाऊस पडला त्याच्यामध्ये लावणी चांगलीपैकी झालेली आहे आमची. हे बघा, अशा प्रकारे आता भात वरती यायला लागले, लोंब आले वरती, त्याच्यामुळे थोडासा दिलासा भेटलाय, कारण अगोदर पसवलंच नव्हतं आणि आता पसवलंय. आणि सकाळचे साधारण 8 वाजलेत आणि मी शेतात आलोय बघायला कशा प्रकारे काय झालंय. आणि आईने चिबूड आणि काकडीसुद्धा लावलेली आहे, ते पण बघूया काय किती लागले. परवा तर नीलन 5 ते 6 काकड्या घेऊन गेली, परंतु इकडे वांदर जास्त असतात, त्याच्यामुळे थोडंसं परत फेरी मारून जावी लागते. काय राहिलं असेल, एखादी करली वगैरे लागते तर मोठी झाली काय बघूया, आणि सापडतात काय बघूया आधी आपणाला. कारण चिबूड आणि काकडी हे कोकणात मिळणारं महत्त्वाचं एक रानमेवा आहे. बघूया किती काय लागले आहेत. खाली वेल तर आई बोलली होती खालच्या साईडला आहे, तर बघूया आता जाऊन. आणि ही बघा, अशा प्रकारे आज आमची भात शेती तयार झाली आहे. थोड्या दिवसात कापायला होईल आणि हेच आम्ही भात खातो. तर मंडळी, ही जी पाठीमागची भात शेती दिसते ही आहे अजून एका दुसऱ्या ठिकाणी केलेली आहे भात शेती. आणि आम्ही वर्षभर आहे ना हेच तांदूळ खातो आम्ही वर्षभर, आणि वर्षभर आम्हाला चांगल्या प्रकारे पुरतं आणि उरतं सुद्धा. त्याच्यामुळे कोकणात प्रामुख्याने भात शेतीच केली जाते आणि थोड्या प्रमाणात नाचणा केला जातो. आता जाऊया बघूया काकडी बिकडी काय भेटते का आपल्याला. आलोय सकाळी उठूनच. हे बघा, इकडं वेल तर दिसतोय, परंतु काकडी शोधावी लागेल गवतातून. सापडेल की नाही काय वाटतंय तुम्हाला? असं म्हणतात ना, शोधल्याशिवाय सापडत नाही, त्याच्यासाठी आपण शोध मोहीम घेऊया आधी. आईने तर परवा नेलंय, 4-5 दिवस आधी आली होती 5 ते 6 काकड्या. आता आम्हाला काय भेटेल की नाही काय सांगू शकत नाही, तरी पण बघायला काय हरकत जाते. इकडे वरी लावलेली आहे. हा, इथे काहीतरी आहे. चिबूड आहे, चिबूड, परंतु छोटा आहे अजून. हा बघा, कुठे आहे, कुठे आहे? हा बघा चिबूड, छोटा आहे अजून, अजून तयार नाही झालाय. काकडी आहे काय बघूया, काकडी इकडे पुढे वेळ तर आहे, इकडे मोठ्या खाली खाली जावं लागणार.
इकडे पण आहे. काकडी गावली पाहिजे काकडी. वेल वा कसले दणकट आहे ते एक एक. झाडावर पण कुठं लटकताना दिसत नाही. वेल तर गेले आहे झाडावर. यार, सगळ्यात न्याला वाटतं काकड्या आयुष्य इथं. आ हा हा, कशी कशी सापडली, कुठे लपली होतीस? ही बघा आतमध्ये. <laughs> फायनली आपणाला एक काकडी. ही बघा, ताजी दाखवते तुम्हाला, ताजी. काढूया. हा, कशी हाय? वाव, फायनली ताजी ताजी काकडी आपणाला सापडले. परवा आईने नेल्या त्या ह्याच्यापेक्षा मोठ्या होत्या, परंतु जी जास्त मोठी असते ना काकडी, तिला थोडीशी जून होते, चव कमी लागते. परंतु ही काकडी, हिची चव जबरदस्त असणार आणि छोटी काकडी खायलाच भारी मजा येते. सापडली शेवटी, मेहनत घेतली ती सापडली, फळ भेटलं आपल्याला, मस्त आहे. तर काकडी तर भेटले, आता तुम्हाला मस्तपैकी धुवून घेऊया आधी थोडीशी आणि नंतर टेस्ट सांगतो. शेतातली काकडी ताजी ताजी भेटणं आणि तिला ताजी ताजी खाणं हे सुख काय वेगळंच आहे. फक्त मीठ नाही सोबत, परंतु काय हरकत नाही, ताजी काकडी आहे, मीठ नसलं तरी पण चालेल. सुंदर सुंदर चव.
ताजी असल्यामुळे आणखी जबरदस्त लागते. आणि आता जो चिबूड आहे साधारण एवढा एवढा आहे, तयार होऊन अजून एवढा जरासा तरी मोठा होईल. आणि चिबूड खायला पण जबरदस्त असतो. चांगला पिकला की कापायचा, दही टाकायचं आणि साखर टाकायची आणि खायचा, एक नंबर. तर या मंडळी ताजी ताजी काकडी खायला. आता मी खातो, संपवून टाकतो पूर्ण. अशा प्रकारे मंडळी कोकणात आहे ना वेगवेगळ्या प्रकारचा रानमेवा तुम्हाला प्रत्येक सीझनमध्ये भेटत असतो. उन्हाळा असू दे, उन्हाळ्यामध्ये काजू, आंबा, फणस, अजून भरपूर भरपूर काही असे रानमेवे भेटतात आपल्या कोकणामध्ये सीझननुसार. आणि पावसाळ्यामध्ये हे आहेच, काकडी आहे, चिबूड आहे, कारिंदा आहे, अनेक रानभाज्या आहेत. असं विविध प्रकारचे आपल्याला फळं असतील, फुलांच्या भाज्यासुद्धा खाल्ल्या जातात, भारगी वगैरे असते ह्याच्यासुद्धा भाज्या खाल्ल्या जातात आपल्याकडे. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचा रानमेवा आपल्याकडे कोकणात प्रत्येक सीझनला भेटत असतो. आणि हा जो प्रत्येक सीझनचा रानमेवा खातो तोच खरा आपला कोकणी माणूस असतो. तर मंडळी अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.